नक्कीच शेतकऱ्यांच्या व्यथा आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या व्यथावर जे आहे एका महिलेने गाणं गायलेलं आहे, कोम मारे कोम. तर नक्कीच हे गाणं ऐका.
कोम आले कोम, सोयाबीनले कोम.
वा, किती सुंदर रचना आहे.
ओ पराठीच्या पात्या गयते.
आणि खरंच वास्तविकता आहे ते, त्या गाण्यामध्ये वास्तविकता आहे.
शेतकऱ्याची बोंब बोंब बोंब, कोम आले कोम आ सोयाबीनले कोम हो.
सलाम त्या शेतकरी महिलेला.
कर्जही काढून वावर हे पेरलं, लय मोठं पीक होईल मनामध्ये धरलं.
सुंदर असं गीत
औंदाच्या पाण्याने घर लय गैल, गाठ्यामध्ये उभे होते गाई म्हशी बैल.
आणि नक्की रिअल आहे, वास्तव आहे या शेतकऱ्यांचं ते,
पराठीच्या बोंड्या दादा झाल्या काळ्या डोम डोम डोम, कोम आले कोम आ सोयाबीनले कोम हो.
की पाणी आलं तरी शेती डुबते आणि नाही आलं तरी डुबते आणि शेतीमालाला भाव सुद्धा भेटत नाही. पण कोम मारे कोम.
वल्ला दुष्काळ याच्या पाचविले पूजला, आजवर शेतकरी हाय कर्जामध्ये बुजलाय.
सलाम, किती सुंदर रचना आहे
कधी कधी शेतकऱ्याला मनात येते हसू, कधी कधी शेतमावली डोळ्यात आणते हसू.
आणि खरंच वास्तविकता आहे ते, त्या गाण्यामध्ये वास्तविकता आहे.
सारे हे शेतकरी तुम्ही मना हरी ओम ओम ओम, कोम आले कोम आ सोयाबीनले कोम हो, कोम आले कोम आ सोयाबीनले कोम हो.
सलाम त्या शेतकरी महिलेला. सुंदर असं गीत.